नमस्कार सगळ्यांना, रेखाज रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचं जे आहे खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे बनवणार आहे bhogichi bhaji. त्यासाठी मी इथे साहित्य घेतलेलं आहे. फ्लॉवर घेतलेला आहे, घेवडा, गाजर, डबल बी, भुईमुगाच्या शेंगा, हरभरा, बोरं, वाटाणा, वांग आणि हे जे आहे डबल बी, घेवडा, पावटा हे सगळं मिक्स करून घेतलेल्या भाज्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत त्याला 2 ते 3 पाण्याने. इथे जे आहे 2 मोठे चिरलेले कांदे घेतलेले आहेत, एक टोमॅटो घेतलेला आहे, खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं घेतलेलं आहे, अर्धी वाटी सुकं खोबरं आहे. इथे जे आहे तीळ, हळद पाव चमचा, चवीनुसार मीठ आणि 1 चमचा जे आहे घरी बनवलेलं लाल तिखट घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी जे आहे फ्रेश कोथिंबीर घेतलेली आहे. आता सर्वप्रथम जे आहे आपण एका कढईमध्ये जे आहे 1 ग्लास जे आहे पाणी घालणार आहोत. या पाण्याला जे आहे एक उकळी आणायची चांगली आणि नंतर त्याच्यामध्ये भाज्या आपण ऍड करणार आहोत. पाण्याला एक छान उकळी आलेली आहे, त्याच्यामध्ये आपण पाव चमचा जे आहे मीठ ऍड करणार आहोत आणि आता याच्यामध्ये जे आहे ते भाज्या जे आहेत आपण ऍड करूया. तर अशी भाजी आपण जे झाकून 5 ते 7 मिनिट जे आहे आपण याला वाफवून घेऊया. तर आता आपण बघूया आपल्या भाज्या जे आहे त्या शिजलेल्या आहेत किंवा नाही. तर गाजर जे आहे ते गाजर जे आहे लवकर शिजत नाही, त्याच्यामुळे आपण पहिल्यांदा गाजर चेक करून घेऊ. गाजर शिजलेलं आहे, भाज्या आपल्या ज्या आहेत ते सगळ्या शिजलेल्या आहेत. आता आपण ह्याला जे आहे एका ह्याच्यामध्ये भांड्यामध्ये काढून घेऊया भाज्या सगळ्या. कढईमध्ये जे आहे आपण जे आहे 1 चमचा तेल घेतलेला आहे. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जिरे घालणार आहोत. जिरे तडतडल्यानंतर मोहरी घालणार आहोत. आता याच्यामध्ये कांदा ऍड करणार आहोत. कांदा जो आहे तो आपण जे आहे सोनेरी रंगावर भाजून घ्यायचा आहे. आता कोणाकोणाला कांदा याच्यामध्ये घालायचा नसेल तर स्किप केला तरी पण चालेल. त्याला चांगला गोल्डन रंगावरती आपण जे आहे तळून घ्यायचं आहे. आता हा कांदा जो आहे चांगला जो आहे सोनेरी रंगावर आल्यानंतर आपण याच्यामध्ये जे आहे खोबरं ऍड करणार आहोत आणि याला पण जे 1-2 मिनिटं जे आहे चांगलं भाजून घेणार आहोत. तर आता जे आहे हे जे आहे आपलं खोबरं पण चांगलं भाजून तयार झालेलं आहे. आपण याला थंड करूया आणि मिक्सरमधून जे आहे याला पाणी न घालता वाटून घेऊया. आता हे जे कांदा आणि खोबरं आहे त्याच्यामध्ये आपण जे आहे कोथिंबीर घालणार आहोत आणि पुन्हा एकदा वाटून घेणार आहोत याला पाणी न घालता. आता एका कढईमध्ये आपण जे आहे 1 चमचा तेल घालणार आहोत आणि त्याच्यामध्ये जे आहे हे जे वाटण जे केलं होतं ते वाटण आपण ऍड करणार आहोत. एक कमी गॅसवरती याला जे आहे 5 ते 7 मिनिटं आपण जे आहे चांगलं फ्राय करून घेणार आहोत.
आता याच्यामध्ये जे आहे चवीनुसार जे आहे मीठ ऍड करणार आहोत आणि याला जे आहे एक 5 ते 7 मिनिटं जे आहे आपण कमी गॅसवरती चांगलं भाजून घेणार आहोत. आता हा मसाला चांगला भाजल्यानंतर आपण याच्यामध्ये जे आहे मसाला जो आहे तो ऍड करणार आहोत. याच्यानंतर जे आहे हळद घालणार आहोत. चांगलं मिक्स करायचे आणि याच्यामध्ये जे आहे एक टोमॅटो घालणार आहोत बारीक चिरलेला. सुक्या खोबऱ्याचं जे आहे छान असं सुगंध दरवळत आहे. जो आहे हा टोमॅटो जो आहे तो चांगला फ्राय झाल्यानंतर आपण याच्यामध्ये तीळ घालणार आहोत आणि तीळ घातल्यानंतर आपण हे चांगलं मिक्स करणार घेणार आहोत. आता आपण जे आहे याच्यामध्ये भाज्या ऍड करणार आहोत. आता हा जो आहे मसाला सगळीकडे कोट झाल्यानंतर आपण याच्यामध्ये जे आहे ते पाणी ऍड करणार आहोत. जर तुम्हाला जे आहे जास्त रस्सा हवा असेल तर तसं तुम्ही आपल्या अंदाजानुसार पाणी जे आहे त्याच्यामध्ये ऍड करू शकता. आहे एक वाटी जे आहे पाणी घातलेलं आहे. आता या मिक्स भाजीला चांगली उकळी आलेली आहे. आपण ह्याला जे आहे सर्व करून घेऊया.
तर ही झाली आपली bhogichi bhaji तयार. आपल्याला आजची माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, चॅनल माझा सबस्क्राईब करा प्लीज आणि शेजारची जी बेल आयकॉन आहे ती नक्की प्रेस करा.